शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापूर्वी आपण कळस अकोले विठ्ठल लॉन्स या ठिकाणी आलो होतो आणि तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी येऊन जे कृषी महोत्सव कृषी प्रदर्शन भरलंय ना, तर या ठिकाणी खास आकर्षण म्हणून आहे aurdour seeds. तर आता पाहू शकता आपण ह्या aurdour सीड्सच्या ज्यावेळेस मी डेमो प्लॉटवर आल्यानंतर मला ह्या ज्या काही व्हरायटी इथं बघायला मिळाल्यात, मग खास करून ढोबळी मिरची असेल, मिरची असेल, काकडी असेल, टोमॅटो असेल, कारलं असेल, कारल्याचे 2 प्रकार, त्याबरोबर दोडकं असेल आणि जी लेमनमध्ये नवीन व्हरायटी लॉन्च केली आर्डरनी ही आपल्याला झेंडूची इथं बघायला मिळणार. त्याचबरोबर कलिंगड असेल, त्याचबरोबर आपल्याला जे टरबूज आहे, खरबूज आहे हे देखील बघायला मिळणार आहे आणि विशेष म्हणजे कांदा पीक. तर हे नेमके आहे तरी कशा पद्धतीने, तर याची सविस्तर माहिती मी तुमच्यासमोर आज मी घेऊन आलेलो आहे. थोडीशी व्हिडिओ लांब होणार आहे, पण शेतकऱ्यांना यामुळे कशा पद्धतीने फायदा होईल आणि शेतकऱ्यांना कमी दिवसामध्ये जे भरघोस उत्पादन मिळून कशा पद्धतीने फायदा होईल, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर चला माझ्या मागे. आता शेतकरी मित्रांनो, कळस कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर मला aurdour सीडच्या जे डेमो प्लॉटमध्ये अत्यंत महत्त्वाचं जर तुम्हाला सांगायचं झालं तर ती म्हणजे आहे स्वीटकॉर्न मका. भरपूर शेतकऱ्यांना स्वीटकॉर्न या मक्याची लागवड करायची असते. 75 ते 80 दिवसामध्ये आपला प्लॉट निघून गेला पाहिजे. मग ही मका लावतेवेळी नेमकी कोणती व्हरायटी आपल्याला निवडणं गरजेचं आहे, तर आपल्याला aurdour सीडची मधु 11 ही व्हरायटी आहे, तर याची निवड करणं गरजेचं आहे. पाहू शकताय इथं कणीस आहे तर कशा पद्धतीने लागलेले तुम्हाला दिसत असेल. विशेष म्हणजे मिनिमम याचं जर वजन तुम्हाला सांगायचं झालं तर 500 ते 600 ग्रॅमपर्यंत वजन या एका कणसाचं जातं आणि शेतकऱ्याला फायदा देखील होतो. आणि बाजारामध्ये तुम्हाला जागेवर ही खरेदी होते तर पण तुम्हाला जी मागणी तर ही प्रचंड प्रमाणात मिळते, कारण ह्याचा गोडवा एकंदरीत जास्त प्रमाणे आहे. आणि पाहू शकताय झाड देखील कशा पद्धतीने बनलेलं आहे. आणि विशेष म्हणजे परवडणारी ही मका म्हणजे मधु 11 aurdour सीडची. त्यानंतर विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर 45-50 दिवसामध्ये चालू होणारं दुसरं महत्त्वाचं पीक aurdour सीडचं खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर भेंडी. आता ही भेंडी म्हणजे काय होतं की शेतकरी मित्रांनो, उन्हाळी, पावसाळी, हिवाळी अशा बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात, पण आर्डरनी खास ही राधे ही जी काय भेंडीची व्हरायटी आहे तर ही आपण 12ही महिने याची लागवड करू शकतो, म्हणजे वर्षभर याला आपण लागवड करू शकतो आणि मागणी देखील प्रचंड प्रमाणात आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण aurdour सीडचं या प्रदर्शनामध्ये मका पाहिली, त्यानंतर भेंडी पाहिली. आता मुख्य म्हणजे 60 दिवसामध्ये, कमी दिवसामध्ये शेतकऱ्याला परवडणारं पीक तर हे कोणतं आहे, तर हे आहे aurdour सीडचं खरबूज व्हरायटी. हो शेतकरी मित्रांनो, बिंदू या व्हरायटीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. मिनिमम फक्त 60 दिवसामध्ये चालू होणारं हे पीक आहे. पाहू शकता कशा पद्धतीने प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. त्यामुळं तुम्हाला देखील 60 दिवसामध्ये हे कमी दिवसामधलं पीक घ्यायचं आहे, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, तर aurdour सीडची आपल्याला बिंदू ही खरबुजाची व्हरायटी तर याची लागवड करणं गरजेचं आहे आणि कमी दिवसात भरघोस उत्पादन घेऊन शेतकऱ्याला आपले 4 पैसे कमवण्या पदरात पडले पाहिजे. आता जाऊया आपण पुढील भागामध्ये, नेमकी काय काय आपल्याला aurdour सीड्समध्ये बघायला मिळतंय. तर मुख्य आकर्षण म्हणजे कांदा पीक.